स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद संदर्भात निकालासंदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, अठ्ठ्याऐंशी हजार तरुणांच्या भवितव्याचा जो फैसला आहे तो जिल्हा परिषदेच्या आठशे पंच्याहत्तर ज्या जागा आहेत त्या आठ दिवसात तुमचा निकाल, त्या संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन अपडेट तुम्हाला सर्वप्रथम मी आपल्या चॅनलवर देत असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन अपडेट तुम्हाला लगेच नोटिफिकेशन भेटेल. तर आपण या व्हिडिओला आता स्टार्ट करूया. तर बघा मित्रांनो, जिल्हा परिषदेच्या आठशे पंच्याहत्तर जागा आठ दिवसात लागणार निकाल. तर या जागांसाठी बघा आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर ग्रामविकास विभागाने जिल्हा परिषदेच्या विविध रिक्त जागांसाठी नुकतीच ऑनलाईन स्वरूपाची परीक्षा घेतली. यवतमाळ जिल्ह्यातील आठशे पंच्याहत्तर जागांसाठी घेण्यात आलेल्या परीक्षेचा निकाल अजूनही प्रलंबित आहे. आठ दिवसांचा आठ दिवसात याचा निकाल सादर करण्याचे आदेश ग्रामविकास विभागाने सचिवांनी दिले आहे. तर यवतमाळ जिल्हा परिषदेच्या आठशे पंच्याहत्तर जागांसाठी जिल्हा परिषद जिल्ह्यातील अठ्ठ्याऐंशी हजार सातशे बावन्न उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. या परीक्षेसाठी राळेगाव केंद्रावर विशेष व्यवस्था करण्यात आली होती. तर सात ऑक्टोबर ते सव्वीस डिसेंबर दरम्यान हे कालावधी जिल्हा परिषदेच्या विविध प-, पदांच्या ज्या स्वरूपाच्या तुमच्या परीक्षा आहेत त्या घेतलेल्या होत्या. तर मित्रांनो बघा, यामध्ये I B P S company जी आहे त्या I B P S कंपनीने ऑनलाईन स्वरूपाची जी परीक्षा आहे ती परीक्षा संपूर्ण राज्यभरात घेतली आहे. मात्र परीक्षेचा निकाल अजूनपर्यंत लागला नव्हता, यामुळे राज्यभरात विविध चर्चांना उधाण लागले होते. तर या संदर्भात ग्रामविकास विभागाने सचिव डवले यांनी मंगळवारी जिल्हा अ, मंगळवारी बघा व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक घेतली आणि राज्यभरातील जिल्हा परिषदेच्या एकूण उमेदवारांच्या त्यांनी आढावा घेतला. यावेळीस I B P S या कंपनीला परीक्षेचा निकाल पुढील आठ दिवसांमध्ये सादर करण्याच्या सूचना दिल्या आहेत. ही कंपनी परीक्षेचा निकाल मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करणार आहेत. या तर यानंतर जिल्हा परिषदेच्या त्यांच्या पोर्टलवर मेरिट यादीनुसार निकाल जाहीर करणार आहे. यासोबतच जिल्हा परिषदेच्या आवारामध्ये उमेदवारांच्या निकालाची यादी लागणार आहे. त्यामुळे बघा मित्रांनो, पुढील आठ दिवसात तुमचा निकाल लागणार आहे. कोणकोणत्या जागांसाठी ही परीक्षा होती तर कोणकोणता निकाल लागणार आहे बघा पुढे. सर समोर बघू शकता मित्रांनो तुम्ही इथं बघा, वरिष्ठ सहाय्यक लेखा अधिकारी, सांख्यिकी विस्तार अधिकारी, कृषी आरोग्य सेवक, पर्यवेक्षक, लेखा लेखक, लघुलेखक, श्रेणी लघुलेखक, उच्च श्रेणी वरिष्ठ सहाय्यक लेखा, कनिष्ठ लेखा, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी, कनिष्ठ अभियंता विद्युत तारतंत्री जोडधारी, पशुधन पर्यवेक्षक, कनिष्ठ अभियांत्रिकी, कनिष्ठ आरोग्य विस्तार अधिकारी, शिक्षण व प्रयोगशाळा तंत्रज्ञ. इथं सविस्तर संपूर्ण जी माहिती इथं देण्यात आलेली आहे मित्रांनो. बघा, पाणी पुरवठा वगैरे जे तुमचा परीक्षेचा निकाल आहे या परीक्षेचा निकाल यामध्ये समाविष्ट. तर पेसा क्षेत्रातील काही जागांचा राखीव ठेवण्यात आलेला आहे. बघा, जे पेसा क्षेत्रातील उमेदवार आहेत त्यांचा निकाल जो आहे तो राखीव ठेवण्या ठेवण्यात आलेला आहे. हा निकाल लागल्यानंतर त्यांचा पण निकाल लागणार आहे. ठीक आहे, तर न्यायालयामध्ये त्यांच्या संदर्भात याचिका दाखल केलेली आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.